श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासोबत पालखी मुक्कामाच्या ठिकाणी माहिती व जनसंपर्क कार्यालय महासंचालनाच्या वतीनं संवाद वारी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. उपक्रमात राज्य शासनाच्या विविध विभागाच्या लोककल्याणकारी योजना उपक्रमांची माहिती देणाऱ्या चित्रप्रदर्शनाचं LED van, कलापथक व्हॅन तसेच चित्ररथ आहेत. या प्रदर्शनाचं सोलापूर जिल्ह्यात आगमन झालेले असून अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात पुढील 2 दिवस हे प्रदर्शन राहणार असून या प्रदर्शनाचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन सोलापूर जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं करण्यात येत आहे. श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासोबत पालखी मुक्कामाच्या ठिकाणी हे प्रदर्शन मांडणी करण्यात येणार असून मुक्काम तळांसोबत संपूर्ण मार्गावर चित्ररथ, कलापथक तसेच LED व्हॅनच्या माध्यमातून शासकीय योजनांची जनजागृती केली जाणार आहे. पुढील 2 दिवस हे प्रदर्शन अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात आहे. त्यानंतर पालखी मुक्काम असलेल्या पिराची कुरोली, बंडी शेगाव, वाखरी तसेच मुख्य प्रदर्शन पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आयोजित केलेली आहे. या संवादवारी उपक्रमाअंतर्गत अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांच्या चित्रप्रदर्शनाला अकलूजकर नागरिक तसेच पालखीसोबत आलेल्या वारकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. अकलूज शहरात LED व्हॅनद्वारे तसेच कला पथकाच्या माध्यमातून शासकीय योजनांबाबत नागरिकांना माहिती दिली जाते. येथून शासकीय योजनांची घडीपत्रिका नागरिकांना वाटप केली जाते.